नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे सोमवार आणि सोमवारच्या दिवशी मला खूप कामं असतात, कारण मी महादेवाच्या मंदिरात दर सोमवारी जाते आणि माझी घरातील देवपूजासुद्धा सोमवारची जास्त वेळ असते, कारण मी सोमवारी रुद्राक्ष माळेवर जपसुद्धा करते, शंभू महादेवांची आरती करते. त्यामुळे मला देवपूजेला खूप वेळ लागतो. आणि आम्हाला डी मार्टलासुद्धा जायचं होतं, कारण घरातील किराणासुद्धा संपला होता आणि काही वस्तूसुद्धा खरेदी करायच्या होत्या. आम्ही गाडीतून जात होतो त्यावेळेस आम्हाला रस्त्याच्या कडेला ही आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट दिसले, कारण सध्या आता भरपूर फ्लॉवर पॉट विकायला येऊ लागले आहेत आणि आता गणपती बाप्पांचे सुद्धा आगमन होत आहे. गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी भरपूर लोक आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट खरेदी करतात. मीही आमच्या ह्यांना म्हटलं आपण सुद्धा हे फ्लॉवर पॉट बघूया. लांबून बघितले तरी हे फ्लॉवर पॉट बघायला खूप सुंदर दिसत होते. तर आमचे हे म्हटले पहिलं डी मार्टला जाऊया आणि येताना आपण फ्लॉवर पॉट बघूया. मग आम्ही पोचलो डी मार्टमध्ये. आमच्या इथे हा सर्वात मोठा डी मार्ट आहे. या डी मार्टमध्ये काय पाहिजे ते भेटतं, कुठली वस्तू नाही असं शक्यच नाही. आम्ही मिलिटरी कॅन्टीनमधून पण सामान आणतो, पण मिलिटरी कॅन्टीनला किराणा माल भेटत नाही. मिलिटरी कॅन्टीनला साबण, वॉशिंग पावडर, टूथपेस्ट, पावडर, चहा पावडर असं किरकोळ सामान भेटतं. आणि डी मार्टला तर सगळंच सामान असतं. जे कॅन्टीनला भेटत नाही ते मग डी मार्टला घेतो. पण डी मार्टला गेलं की मन राहत नाही. कितीही सामान घेतलं तरी मनच भरत नाही. डी मार्टला भरपूर सामान असतं, त्यामुळं पैसेसुद्धा भरपूर घेऊन जावं लागतं. आणि माझं तर कधीकधी असं होतं, जे पाहिजे ते सुद्धा आणतेच आणि जे नको आहे ते सुद्धा घेऊन येते आणि घरी आल्यानंतर मग पश्चाताप होतो की आपण हे कशाला आणलं. त्यामुळं मी डी मार्टला जास्त करून जात नाही. मी गेली की जास्तच सामानाची खरेदी होते, त्याच्यामुळं मी फक्त लिस्ट करून देते आणि आमचे हे डी मार्टमधून सामान घेऊन येतात. डी मार्टमध्ये मी भांडीसुद्धा बघितली, पण मला भांडी जरा महागच वाटली. भांडी बाहेरच घ्यायला स्वस्त पडतात. डी मार्टला भांडी महाग आहेत म्हणून मी भांडी फक्त बघितली, भांडी काही खरेदी केली नाही. मला थोडीफार भांडी खरेदी करायची होती.
डी मार्टची कपडे एक नंबर असतात. कपड्यांचा रंगही जात नाही आणि कपडे भरपूर दिवस टिकतात आणि कपड्यांच्या किमतीसुद्धा व्यवस्थित असतात. त्यामुळं डी मार्टमधून जी पाहिजे ती कपडे आम्ही शक्यतो घेतोच. डी मार्टमधल्या बेडशीट तर खूपच छान असतात. बेडशीट भरपूर दिवस टिकतात. माझी खरेदी चाललीच होती आणि आमचे हे वैतागून गेले होते. शेवटी तीन चार तास खरेदी झाली आणि आम्ही बाहेर पडलो तर बाहेर एकदम काळं कुट्ट झालं होतं. असं वाटलं की किती पाऊस पडतोय. दिवसाचे साडेपाचच वाजले होते. बघा, सगळ्यांच्या गाड्यांच्या लाईटी लागलेत. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला काय काय खरेदी केलं ते दाखवणारच आहे.
किराणा माल पण आणलाय, कपडे पण आणलेत, चपलीचं दोन जोड पण आणलेत, मखाना आणलेत, ड्रायफ्रूट आणलेत. ड्रायफ्रूटचं लाडू करायसाठी ड्रायफ्रूट आणलेत, काजू, बदाम आणि पिस्ता आणलाय. खारका पण आणलेत, साबुदाणा आणला एक किलो, पोहे आणलेत एक किलो, साखर आणली पाच किलो, बिर्याणीचं तांदूळ आणलेत एक किलो. हे बिर्याणीचं तांदूळ चांगलं आहेत, भरपूर भात होतो. मूग आणल्यात, मटकी आणली, वाटाणा आणल्यात, जिरं मोहरी आणली, बडीसोप आणली, पांढरं तीळ, वेलची, दोन लेगीज आणल्यात. लेगीजची क्वालिटी पण चांगली आहे. डी मार्टला सगळ्याच वस्तूंची क्वालिटी चांगली असते. कपडे तर डी मार्टमध्ये अवश्य घ्यावेत. कपड्यांची क्वालिटी चांगली असते आणि किंमतसुद्धा कमी असते. डी मार्टची कपडे चांगली टिकतात, रंग जात नाही. एक पिशवी पण आणली, छान वाटली मला पिशवी म्हणून मी पिशवी आणली. दोन पायपुसणी आणली. ह्याच्या अगोदर सुद्धा मी डी मार्टमधनं पायपुसणी आणली होती, ती भरपूर दिवस टिकली. आणि बाहेरून दुकानातून पायपुसणी आणली तर ती जास्त तर ती जास्त दिवस टिकली नाहीत. मग मी डी मार्टमधूनच पायपुसणी आणली. डी मार्टमधून चादरी, बेडशीट, पायपुसणी, नॅपकिन, टॉवेल आणले तर चांगले टिकतात. टी शर्ट, जीन पॅन्ट, डी मार्टची कपडे चांगलीच असतात, रंग जात नाहीत आणि क्वालिटी पण चांगली असते, टिकायला पण भरपूर दिवस टिकतात. एक टॉवेल आणला, मस्त आहे ना टॉवेल, मऊ सश्या सश्यासारखा मऊ लुसलुशीत टॉवेल आहे हा.
एक किचन नॅपकिन आणलं. किचन नॅपकिनची पण किंमत कमीच आहे. हे एकोणचाळीस रुपयाचं किचन नॅपकिन आहे. बाहेर पन्नासच्या खाली भेटत नाही हे किचन नॅपकिन आणि छान आहे. वीस वीस रुपयाला हे छोटे नॅपकिन होते. दोन घ्यायचे होते तर आमच्या ह्यांनी सहा घ्यायला लावले. सहा नॅपकिन आणलेत वेगवेगळ्या कलरचे. दोन उशांचे कवर आणले. चपल्या पण आणल्यात. मला चपल्या खूप आवडल्या आहेत आणि चपल्यांची किंमत सुद्धा व्यवस्थित आहे. ह्या चपल्या एकशे नव्याण्णव रुपयाच्या आहेत. बाहेर ह्या चपल्या घ्यायच्या म्हटलं तर अडीचशे ते तीनशेला भेटतात. आणि येता येता हे आणखीन दोन फ्लॉवर पॉट खरेदी केले. किंमत सांगताना जास्त सांगितली होती, सहाशे रुपये सांगितले होते, पण मी दीडशेला एक फ्लॉवर पॉट आणलाय. जोडी तीनशेला आणली. छान आहेत ना फ्लॉवर पॉट. मला खरं ह्या ठिकाणी लाल कलर घ्यायचा होता, पण आमच्या ह्यांना लाल कलर थोडासा आवडत नाही, मग ह्यांनी हा कलर घ्यायला लावला. डीमार्टमध्ये गेलं ना तर एकतर पैशाची पिशवी भरून गेलं पाहिजे, नाहीतर मग मनावर कंट्रोल ठेवून गेलं पाहिजे. पण तरीसुद्धा ह्या सगळ्या वस्तू घरात लागायच्यात म्हणूनच मी आणल्यात, असं नाही की लागणार नाही आणि मी बळच घेऊन आले. तर ही होती माझी डीमार्टची खरेदी.
तरी मी तुम्हाला सर्व वस्तू डिटेलमध्ये दाखवल्या नाहीत, महत्त्वाच्याच मेन मेन वस्तू दाखवल्यात, कारण सर्व वस्तू दाखवायच्या म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि आता संध्याकाळचे सात वाजलेत. मला संध्याकाळी जेवणासाठी काहीतरी बनवायचं आहे आणि आमच्या यांना ग्रील सँडविच खायचं आहे. मी ग्रिल सँडविचची तयारी करून ठेवली. तर चला आता आपण ग्रील सँडविच बनवूया.
सँडविच बनवण्यासाठी इथं मी सर्व तयारी करून घेतली. सँडविचसाठी लागणाऱ्या भाज्या खिसून घेतल्यात, काही चिरून घेतल्यात. तर आपण सँडविचसाठी लागणारं स्टफिंग बनवून घेऊया. तर त्यासाठी कढई चांगली गरम करून घेतली. एक चमचाभर तेल घातलंय. आता याच्यात मी अर्धी बटर क्यूब घालणार आहे. बटर चांगले वितळले आणि तेलसुद्धा चांगले गरम झाले की एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालायची. एक चमचाभर चिली फ्लेक्स घालायचे. हे एक मिनिटभर भाजून घ्यायचं. त्यानंतर लगेचच इथे एक मीडियम आकाराचा असा उभा चिरून कांदा घेतलाय, तो घालायचा. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली ती घालायची.
कांदा आणि हिरवी मिरची एक मिनिटभर परतून झाली की इथे मी एक मीडियम आकाराची शिमला मिरची अशी उभी कट करून घेतली, ती घालायची आणि याला एक मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर आता एक चमचाभर मीठ घालणार आहे. हे सेंदू मीठ आहे बरं का. मीठ घातले की आपल्या भाज्यांना पाणी सुटतं. आता मिठामध्ये कांदा आणि शिमला मिरची आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे, म्हणजे थोडीशी शिमला मिरची शिजली जाते, याचा कच्चापणा नाहीसा होतो. त्यानंतर आता इथे मी कोबी किसून घेतलाय आणि एक गाजर किसून घेतलंय, ते घालायचे. आणि आता या भाज्या आपल्याला एक दोन तीन मिनिट अशा परतून घ्यायच्यात, म्हणजे भाजीतला कच्चापणा नाहीसा होतो आणि आपल्या सँडविचला टेस्ट सुद्धा छान येते. भाज्यांच्या मधलं पाणी आटलं आणि भाज्या थोड्याशा शिजल्या की आता गॅस बंद करायचा आहे आणि या भाज्या आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायच्यात. पाच मिनिट ह्या भाज्या थंड झाल्या की आपण याच्यात अजून काही वस्तू ॲड करणार आहोत. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली. काळी मिरी पावडरमुळे आपल्या सँडविचला छान चव येते. त्यानंतर आता इथे मी मेयोनीज घालणार आहे. मेयोनीजच्या ठिकाणी तुम्ही दही घातले तरी चालेल. मेयोनीज घातल्यामुळे सँडविचला चव छान येते. हॉटेलमध्ये आपल्याला कच्च्या भाज्यांचे सँडविच भेटते, त्याची टेस्ट वेगळीच असते. पण भाज्या अशा परतून घेऊन सँडविच तुम्ही बनवून खाऊन बघा, खायला अतिशय सुंदर लागते. मस्त दिसतंय ना स्टफिंग, वास तर खूप छान येतोय. आता लगेच आपण हे स्टफिंग ब्रेडवर घालून घेऊया. स्टफिंग तुम्ही कमी जास्त करू शकता, पण स्टफिंग थोडं जास्तच घालायचे, म्हणजे सँडविच खायला खूप छान लागते.
आता याच्यावर मी बटर लावून घेणार आहे. तुम्ही हवं तर याच्यावर तूप पण लावून घेऊ शकता किंवा हे बटर असंच ठेवायचं. तव्यावर ठेवल्यानंतर बटर पागळते. आता हे सँडविच मी नॉनस्टिकच्या तव्यावर भाजून घेणार आहे. तुमच्याकडे टोस्टर असेल तर तुम्ही टोस्टरमध्ये पण भाजून घेऊ शकता. सर्वांच्याकडेच टोस्टर नसतो, माझ्याकडेही टोस्टर नाही, त्यामुळे मी इथे तव्यावरच भाजून घेणार आहे. असं चांगलं दाब देऊन हे सँडविच कडक होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच करायची. आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा थोडं थोडं बटर लावून घ्यायचं आहे. आता एका बाजूनी सँडविच भाजलं की सँडविच पलटी करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी सँडविच भाजून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा असं दाबून दाबून हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. बघा सँडविचला किती सुंदर कलर आलाय, अगदी टोस्टरमध्ये भाजल्यासारखे सँडविच दिसत आहेत. तुम्हाला जर सँडविच कुरकुरीत आवडत असतील तर एकदम कुरकुरीत करून घ्या. मीडियम गॅस करून ठेवला की सँडविच छान कुरकुरीत होतात. तर मस्त अशी दोन्ही बाजूंनी ही सँडविच भाजून घेतलीत आणि छान कुरकुरीत झालेत बरं का. आता ही प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघा किती सुंदर सँडविच तयार झालंय. आता मी तुम्हाला हे सँडविच कट करून दाखवते. टोस्टरमध्ये भाजतात तसंच अगदी हे सँडविच भाजून झालंय. बघा भरपूर स्टफिंग आहे आणि खायला तर खूप छान लागतं. तर बाहेर जाऊन खाण्यापेक्षा असं घरच्या घरी कमी खर्चात मस्त असं हे ग्रिल सँडविच तुम्ही नक्की बनवून खा.
तर असं माझ्यासारखं मस्त असं ग्रिल सँडविच नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागतं.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.